अरे काय झालंय का?
चालो गार चालो गार चालो.
अरे अगोदरच वाकडा तू, आणि आता तुझं तोंड जमिनीला कसं लागलं?
काम जमली नाही
अरे काय झालं का?
काम नको माका, नको.
हा? हे काम नको मग खाणार का?
बघते कोणतरी जाते, कोणतरी काहीतरी घातलं तर काय नाही, उपाशी झाला तरी मारा. कोणी थांबलो मार मार खाय आणि काम करू.
अरे उठ उठ, हे बापरे,
बरोबर तुमचा
काय झालं का?
नको.
अरे धेनू चारण्यासाठी म्हणून आश्रमाच्या बाहेर पडलास, त्या ठिकाणावर पुन्हा धेनू चालाव्यात आणि या आश्रमात यावं हे तुझं नित्याचं कार्य.
होय होय.
अरे पण या धेनू कुठे आहे?
त्याला अजून जगात जा काय घडाक नाही होता घडला मग.
म्हणजे काय झालं का?
तो त्या चरायचा चरायचा
तुझ्या मुखाकडे पाहून वाटतंय प्रकार काहीतरी अगणित घडलाय.
मोठं मोठं म्हणलो.
सांग सांग काय झालंय?
तो काय सांगता त्यांका चरायचा चरायचा कोणतरी तुला सत्य होय.
काय? युवराज सत्यव्रत,
हा सत्य तो हिरो मग.
तू ज्या ठिकाणी धेनू चारत होतास त्या ठिकाणी युवराज सत्यव्रत आला.
होय होय.
काय केलं त्यानं?
तो माका मार मार मारली.
काय?
होय. आणि मी तो तुझा पण चांगलो कसं ऐका ना.
वासुदेव वासुदेव,
बरं माका मारून इतको गपरवलो काय का चापानी करून नाही का त्यांनी केल्या.
काय जे अजूनपर्यंत घडलं नाही ते त्यानं घडविलं.
होय.
सांग, त्या ठिकाणी नेमका काय प्रकार घडला हे मला कळायला हवंय.
बोलतात गाई त्यांनी मार मार मारल्या.
काय? युवराज सत्यव्रतानं धेनूची हत्या केली.
होय.
तू हे खोटं बोलतोय, खोटं बोलतोय.
नाही नाही, माझ्या डोळ्यांनी मी बघले, माझ्या पुढ्यात मारले.
युवराज सत्यव्रताची ही मजाल. ज्यानं ज्यानं माझ्या धेनूवर शस्त्र उगारलं, त्यानं गोहत्या केली. नाही नाही, युवराज सत्यव्रत, अरे कुठे ठेवणार आहे पाप? हे पाप करून तुला काय वाटलं? या भूतलावर तू जिवंत राहशील? नाही नाही,
सगळ्यांका मारतलो.
जा जा, तू विश्रांती घे. पाहूया. अरे चारा हा पापरात्मक प्रकार घडवलाय, त्याला शासन दिल्याशिवाय युवराज सत्यव्रत, अरे माझ्या आश्रमात येण्याची तुझी हिंमत कशी झाली? माझ्या समोर उभं राहण्याचं तू धैर्य कसं केलं? माझ्या नेत्रात घालून पाहण्याची एवढी तुझी जिद्द, अरे हा मयुरीपणा नाही सत्यव्रता, नाही, हे तुला शोभत नाही.
सत्यव्रत बदलण्याच्या मुळाचे कारण तुम्ही.
सत्यव्रत, तू बदललायस याला कारण मी, याला कारण मी पुरावा सादर करशील का?
निश्चितच निश्चित निश्चित करेन ना. माझ्या पितृ देवतेपर्यंत माझी कागाळी घेऊन तुम्ही गेला, अन्यायाला शासन करीला भरोशाचा शब्द घेतला आणि केवळ तुमच्याचमुळं आज सत्यव्रत हद्दपार झालेला आहे.
ए
सर्वात मला कारणीभूत तुम्ही आहात.
सत्यव्रता, शिवावर घाल, वाचायला लगाम घाल, काहीतरी शब्दप्रयोग करू नकोस.
काय ते?
तुझ्या पिताजी समोर मी कागाळी केली, मी कागाळी केली.
हा, निश्चित.
कोण आहे मी? कोण आहे मी? अरे अयोध्येचा राजपुरोहित आहे मी. राजपुरोहितच्या नात्यानं ही अयोध्येची न्यायव्यवस्था माझ्या शब्दावर चालते. याला कागाळी म्हणत नाही, अरे याला न्याय म्हणतात, न्याय. काय असं माझं चुकलं आणि म्हणून राजकर्त्या समोर मी न्याय मागितला आणि म्हणून त्याचा त्याचा तुला राग आला.
राग येणार त्याच्या मुळाचे कारण आहे. तुम्ही न्याय मागितला आमच्या पिताजींजवळ, इतरत्र ते काही शासन मला करू शकले असते, पण केवळ तुम्हाला भरोशाचा शब्द दिला म्हणून एका पित्यानं मागचा पुढचा विचार न करता स्वतःच्या पुत्राला या राज्याचा वंशावळ
सत्यव्रत,
हद्दपार केल्याच्या मुळाचे कारणीभूत तुम्ही आहात.
ऐक, अरे एक नव वधू लग्नाच्या बोहल्यावरून तू पळून नेलीस. राजपुत्र ना रे तू, मला सांग, राज्यात टेहळणी करत असताना एखादी चोरीची वस्तू जर तुला सापडली तर तू कुठे जमा करशील?
निश्चित. निश्चितच राज दरबारात त्याची सूचना करू.
राजकोठारात. मग सांग, जी विवाहित महिला तू पळून नेलीस कुठे आहे ती? कुठे आहे ती? अरे राजपुत्राची भाषा नव्हे. अरे सत्यव्रता ऐक, अरे सत्तेनं मदांध झालायस तू, आणि म्हणून म्हणून तुझ्या बाबतीत प्रकार घडताय.
काय ते हा
अरे तू जे केलायस ना हे पाप आहे, पाप.
पाप महंत मी केलंय ते पाप आहे.
होय होय.
या विश्वात कायिक, वाचिक, मानसिक आणि सांसर्गिक चार प्रकारचे पाप आहे. नेहमी कोणतं पाप केलं म्हणून मला हे शासन म्हणलं?
हे पापाचे प्रकार तू मला सांगताय.
तुम्ही शिकवलेले.
अरे पापाचे प्रकार बापाला जाऊन विचारायला पाहिजे होते. पापाचे प्रकार मला सांगतोय. अरे अयोध्येचा मी राजपुरोहित आहे आणि म्हणून हे पापाचे प्रकार मी तुला शिकवले. अरे कायिक, वाचिक, मानसिक आणि सांसर्गिक. मला सांग, एक कन्या तुला लग्नाच्या बोहल्यावर दिसली, ती कन्या तिचं हरण करावं हे तुझ्या मनात आलं, हे तुझं झालं मानसिक. दुसरं म्हणजे त्या कन्या हस्तस्पर्श तू गेला, स्पर्श केला, घेऊन गेला, हे तुझं काही पाप. अरे तिसरं पाप जे तू केलायस, ऐक, अरे मानसिक पाप, मनात तुझ्या उत्पन्न झाली बुद्धी, ही पाप बुद्धी तुला दी. आणि म्हणून त्या कन्या तू जवळ तुला सावली पाप. ऐक, राजाचा पुत्र, अरे या अयोध्येच्या राजवेलीवर वाडा तू कलंक आहे.
काय
अरे विष आहे, विष आहे.
ए म्हाताऱ्या, ए देवा, मी केलंय पाप आणि तू काय पुन्हा पुतळा आहे?
तुला तरी पाहिजे होतं.
काय ते?
अरे मी बापाचा राजपुरोहित आहे, त्या बापाच्या बापाला मी शिकवलंय.
पण हे बोलावं लागल्याच्या मुळाचे कारण आहे.
अरे माझ्या तुला काय घडलं आणि म्हणून मोठ फोड करून बोलतोय?
काय घडलं म्हणजे मला पापी ठरवितोय म्हणजे तू पुण्याचा पुण्य पुतळा आहे.
निश्चितच.
मला सांग, या विश्वाच्या ठिकाणी ज्यावेळी देवतांनी दक्ष यजमानपतीला आणि शिप्रा नदीच्या काठी आलेला, शिव शंभू भोलेनाथांना निवडलं होतं, पण शिव शंभू त्यावेळी तिथं आले.
हा हा
शिव शंभू भोलेनाथांची अवहेलना दक्षाकरवी झाली. हे तू शांत चित्ताने ऐकलं.
हम्म?
त्यानंतर या शिव शंभू भोलेनाथांना आहुती दिली नाही, ही तुझ्याकडनं घडलेलं काय पुण्य आहे काय रे?
हे हे सत्यव्रता, अरे पण ज्याने उपरी तो आता तो प्रत्येक जन्माला येतो, प्रत्येकाकडून चूक घडली आहे, प्रत्येकाकडून पाप घडलं पण तुला मी पापाचा का म्हटलं?
का म्हणाला?
कारण आता नव्हे, अरे लहानपणापासून मी ओळखतो. अरे माझ्या आश्रमात तू शिकला, माझ्या आश्रमात तू मोठा झाला आणि मला दक्षयज्ञात काय घडलं ते म्हणतोय.
निश्चित शिकवलेला
अरे माझा अरे दक्षिणानंतर तू जर मेला तू जन्माला पुन्हा नाही आणि तर कुठेतरी किडा मुंगी म्हणून जन्माला येणार. एवढं तू पापा करून ठेवली आहे.
पुन्हा पुन्हा जन्म घ्यायला माझ्या मनात गरज नाही. एक जन्म घेतलाय, या एकाच जन्मात असं नाव करेल, पुढील सात जन्म घ्या पाहिजे.
नाही नाही नाही, तुझ्या हातून ते जमणार नाही. पापाचे प्रकार मला विचार. आता तुला मी जाता जाता बुद्धीचे प्रकार सांगतो. आणि ही बुद्धी तुझी कसली बुद्धी आहे हे तू ठरव. अरे पहिली बुद्धी म्हणजे तैल बुद्धी. पाण्यावर तेलाचा थेंब पडल्याच्या नंतर ती पसरत जाते, त्याला तैल बुद्धी असं म्हणतात. अरे एकदा शिकवलेलं ज्ञान पुन्हा शिकता लागता कामा नये. तैल बुद्धी. दुसरी बुद्धी म्हणजे चर्मबुद्धी. अरे चर्मकारानं चामडं आरी बघायच्या नंतर तात्पुरतं पडतो, बाजूला झाला की ते छिद्र बंद होतो. म्हणजे एकदा होलेलं ज्ञान फक्त तात्पुरतं त्याला कळत असतं, म्हणजे पुढचं पाठ आणि मागचं सपाट. तिसरी बुद्धी दगड. दगड छिद्र पाडलं, वर्षानुवर्ष पाऊस पडो नाहीतर ऊन पडो, तो दगड तसाच राहणार. आणि म्हणून ही तुझी दगड बुद्धी आहे. बुद्धी
तुम्ही तुमच्या बुद्धीवर माझी बुद्धी कुठलीही ठरवा, त्याला मला काही देणं घेणं नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी पाप केलं म्हणून मला तुम्ही दोषी ठरविता तर तुम्ही सुद्धा पुण्यवान नाही, तुम्ही सुद्धा पापी आहात.
काय अरे कोण म्हणतोय मी पुण्यवान? अरे पुण्यवान या शब्दाचा अर्थ तुला कळला नाही. अरे पुण्यवान कोण, भाग्यवान कोण? अरे तुमच्या तुमच्या राजकुलाचं कुलगुरु पद मी भूषवलंय म्हणून मी मोठा नव्हे. ए ऐक ऐक, आता तुझी बुद्धी टाळा नाही, तुला सांगतो. आता मी जे काय सांगतोय ना ते फक्त ऐकलंच तरी खूप आहे. हे जर ऐकलास तरी तुझी पापं नष्ट होतील थोडीफार. अरे या विश्वात श्रेष्ठ कोण? या विश्व सर्वशक्तिमान कोण? सर्वशक्तिमान, सर्वश्रेष्ठ कोण? अरे ज्या जीव नाही त्या निर्जीवपेक्षा सजीव श्रेष्ठ. अरे त्या सजीवापेक्षा प्राणधारी श्रेष्ठ, प्राणधाऱ्यापेक्षा सजीव श्रेष्ठ, पेक्षा स्पर्शज्ञानी श्रेष्ठ, स्पर्शज्ञानापेक्षा रसज्ञानी श्रेष्ठ, रसज्ञानापेक्षा गंधज्ञानी श्रेष्ठ, गंधज्ञानापेक्षा शब्दज्ञानी श्रेष्ठ, शब्दज्ञानापेक्षा रूपज्ञानी श्रेष्ठ, रूपज्ञानापेक्षा दोन्ही बाजूने दात असणारे श्रेष्ठ, दोन्ही बाजूने दात असणाऱ्यापेक्षा बहुपाद श्रेष्ठ, बहुपाद श्रेष्ठ, चतुरापेक्षा विपाद श्रेष्ठ, विपादापेक्षा चरण श्रेष्ठ, चारण ब्राह्मण श्रेष्ठ, ब्राह्मण श्रेष्ठ, वेदाज्ञापेक्षा अर्थानी श्रेष्ठ, दुसऱ्या संशयाचा भेद असतो, दुसऱ्याच्या संशया भेटण्यापेक्षा आपण स्वतः संशयाचा भेद करणार असतो. त्याच्या स्वतः करणाऱ्यापेक्षा मुक्त असतो आणि संताचा फटाच्या सर्व
पण
हे अरे खांदे उडवले आणि मी राजा आहे म्हणून चार चौघांनी खांदे उचलून घेतला म्हणून तो राजा आहे. राजाला किती आहे? राज आहे. हे राजाला करी तर तो माझं तू केलं. अरे कोणत्या तू? अरे ती कोण आहे ती तुला ठाऊक आहे? अरे कश्यप आणि सुरभी याची कन्या आहे ती. अरे ती शबला, ती नंदिनी, त्या नंदिनीनं नंदिनीचे हे सगळे भाऊ तू नाही म्हणून नाही. नाही बापा, तुला क्षमा नाही, तुला क्षमा नाही.
आता तुमची फक्त एकच काम राहिली, पण यावेळी निर्धारून आलोय. तू म्हणाला हे मी जे सांगतो ते ऐकलंस तर अर्धे अधिक पाप तुझी जाती. शांत चित्ताने पाप होऊन गेली असतील, परत माझ्या मला हुद्दा द्यायला सांगा, अथा तुम्हाला येऊन तिथपर्यंत जाईल.
अरे तुझी तुझे अरे त्या दगड बुद्धीला तू मला आई हे पंत राजपुत्रा आई माझ्या वर्गाला म्हणून पाडे तुला तुला
शक्य नाही ते.
मी पुढे आंधळ्यासी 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 आपणा दास म्हणे शुद्ध नाही तो आपण, दास म्हणे शुद्ध, दास शुद्ध, दास म्हणे शुद्ध नाही तो आपण, दया त्रिभुवन अवघे
युद्ध का थांबला पाहिजे?
तुझ्या जगात अपराधी आणि ऐक, आणि जन अरे आता जगात अंधारमय वाटतंय, म्हणूनच ऐक, तुझ्या जीवनात तीन पाप केलेस. पहिला पाप म्हणजे एका विवाहित स्त्री तू पळून गेलास, तुझा पाप. दुसरा पाप, आणि जी गोमाता या विषयात गुमान करते त्या गोमातेची तू हत्या केली आहेस, हे तुझा दुसरा. आणि जो सई सद्वर्तनी आणि अंशुर राज करता राजा याच्या तुला जन्म देऊन ते तुझे वंश तुझे वाढवले, राजकर्ता केलेला अपमान या जगात मानखंडना हे तिसरा पाप. आणि भाई आई या शिष्टाच्या मुखावाटे निघणारी शाप आहे. तुझं हे पूर्ण शरीर चिक्कर पडेल. अरे तो तुझा रूपवान आणि स्वरूपवान दिसतोय, तुझा देह विद्रूप होईल आणि जीव तीन पाप केले म्हणून या तुझ्या मसावर तीन खिळे उगवतील. हे तीन खिळे म्हणजे त्रिशंकू. त्रिशंकूचा मगावंशी. हा सत्यव्रता नाही नाही या वैकाच्या आले.
वासुदेव.